नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पुसेगावचं मैदान फक्त एका दिवसावर येऊन पडले आहे आणि सर्वांना एकच उत्सुकता की कोणाचे पैरे कोणासोबत असतील. सर्व पैऱ्यांचा मित्रांनो खेळ चालू आहे आणि त्यामध्येच आपल्या सर्वांचा लाडका असा चिक्या, कारुंडेकरांचा मित्रांनो चिक्या मैदानामध्ये पळणार नव्हता. पण मित्रांनो, आत्ताच माहितीनुसार कारुंडेकरांचा चिक्या आपल्याला पुसेगाव मैदानासाठी शंभर टक्के मित्रांनो पळताना दिसणार आहे आणि मित्रांनो त्याचा पायरा देखील फिक्स झालेला आहे. चिक्या काही कारणास्तव थोडा आजारी असल्यामुळे पहिला मैदानामध्ये दिसणार नव्हता, पण मित्रांनो चिक्याची तब्येत व्यवस्थित झाल्या कारणामुळे आपल्याला उद्या पुसेगावच्या मैदानामध्ये चिक्या पळताना दिसणार आहे. मित्रांनो, शंभर टक्के खरी अपडेट घेऊन आलेलो आहे.